राज्यातील सफाई कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची घरे मिळावीत यासाठी सरकार कटिबद्ध असून या कामात निधीची कमतरता भासू देणार नाही, अशी ग्वाही राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिली आहे. सफाई कामगार हे शहरांचे खरे रक्षक आहेत. त्यांच्या हक्कासाठी सरकारनं कंबर कसली आहे. घराच्या प्रश्नावर सरकार गांभीर्यानं ठाम आहेत आणि मी अर्थमंत्री म्हणून यासाठी आवश्यक त्या निधीची तरतूद करणार आहे, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं. विधानसभेत आज कामगारांच्या प्रश्नावर चर्चा सुरू असताना त्यांनी हे विधान केलं. राज्य सरकारच्या घरे आपल्या दारी योजनेअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांना प्राधान्य देण्याचा विचार सुरू असून लवकरच त्यासाठी ठोस निर्णय जाहीर केला जाईल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. या घोषणेमुळे हजारो सफाई कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
सफाई कामगार त्यांना मालकी हक्काची घरं द्यायची असा निर्णय झालेला, तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी अजूनही झाली नाही आहे. ती शासन करणार आहे का आणि ती त्वरित करणं आवश्यक आहे, या संदर्भात आपण सभागृहाला अवगत करावं.
अध्यक्ष महोदय, आपण जो मुद्दा उपस्थित केला तो तितकाच महत्त्वाचा आहे, परंतु ह्याच्या संदर्भामध्ये आपण एक लाड समिती निर्माण केलेली होती. त्या लाड समितीने पण अतिशय चांगल्या शिफारसी केल्या आणि त्याबद्दल आता जे काही राहिलेलं आहे त्याच्यात काही प्रश्न राहिलेला असेल 1984-85 त्या काळामध्ये झालेल्या निर्णयाच्याबद्दल, तर त्याची पण अंमलबजावणी इथून पुढं फार बारकाईनं केली जाईल. वेळ पडली तर अध्यक्ष महोदय, हे सरकार सत्तेवर आल्यानंतर पहिला वेळेस 100 दिवसाचा आम्ही जो कार्यक्रम दिला त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं झाला. आता आमचा 150 दिवसाचा कार्यक्रम पुढचा आहे. त्या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये हा देखील भाग घेता येतो का हे आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आम्ही सगळेजण चर्चा करून तो त्याच्यातला एक भाग आम्हाला करता आला तर तोही भाग करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि आपण अध्यक्ष म्हणून मुद्दा उपस्थित केलेला आणि डॉक्टर विश्वजित कदमांनी आणि इतर मान्यवरांनी उपस्थित केलेला, अतुलजींनी, बऱ्याच जणांनी केला, ह्या सगळ्याच्या संदर्भात देखील सरकार 100% सकारात्मक भूमिका घेईल. आणि अर्थमंत्री म्हणून मी आपल्याला सांगतो की ह्या कामाच्या करता कुठल्याही परिस्थितीत मी निधी कमी पडू देणार नाही.
केळकर साहेब बोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.